संत तुकाराम महाराजांचा जन्म इ. स. 1608च्या सुमारास महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील देहू या गावी झाला. त्यांची जन्मतारीख निश्चित नाही, परंतु फाल्गुन कृष्ण द्वितीया या दिवशी तुकाराम बीज साजरी केली जाते. ते मोरे कुळात जन्मले. त्यांचे वडील कान्होजी माळोजी मोरे आणि आई वधुजीबाई होते. त्यांचे कुटुंब वारकरी संप्रदायाचे अनुयायी होते आणि श्री विठोबाची निस्सीम भक्ती करत होते. त्यांचे कुटुंब वडिलोपार्जित किराणा व्यापार आणि शेती व्यवसाय करत होते. लहानपणापासूनच तुकाराम महाराज आध्यात्मिक वृत्तीचे होते. त्यांच्या जीवनात अनेक आर्थिक संकटे आली. दुष्काळामुळे आणि व्यापारातील नुकसानीमुळे परिस्थिती हालाखीची झाली. तुकाराम महाराजांचे लग्न आवलीबाई यांच्याशी झाले. तुकाराम महाराज लहानपणापासूनच वारकरी संप्रदायाच्या प्रभावाखाली होते. त्यांनी आपले आयुष्य विठोबाच्या भक्तीला समर्पित केले आणि हजारो अभंग रचले. संत तुकाराम महाराज हे गरीब, भक्तिमय आणि सत्यशील कुटुंबात जन्मले. बालपणातच त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले, परंतु त्यांनी श्री विठोबाची भक्ती आणि अभंगवाणीच्या माध्यमातून समाजप्रबोधन केले. संत तुकाराम महाराजांनी स्वार्थरहित भक्ती आणि नामस्मरण हा मार्ग स्वीकारला. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांच्या शिकवणींनी प्रेरित होऊन त्यांनी वारकरी संप्रदायाचा स्वीकार केला. वारकरी संप्रदायाच्या तत्वानुसार त्यांनी पंढरीची वारी केली आणि इतर भक्तांनाही ती करण्यास प्रवृत्त केले. त्यांनी रामकृष्ण हरी या मंत्राचा जप करण्यावर भर दिला. त्यांच्यासाठी भगवंताची भक्ती ही हरिपाठ, कीर्तन आणि अभंग या माध्यमातून करता येते. त्यांनी केवळ भक्तीच नव्हे, तर कर्म मेहनत हाही जीवनाचा अविभाज्य भाग मानला. नुसती नामस्मरणाने उपासमार भागणार नाही, श्रम करून स्वतःच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी घ्या असा संदेश दिला. जातीभेद, अंधश्रद्धा, कर्मकांड आणि रूढी परंपरांचा त्यांनी निषेध केला. भगवंत सर्वांचा आहे, तो केवळ ब्राह्मणांचा नाही असे त्यांचे ठाम मत होते. संत तुकाराम महाराजांनी सुमारे 4500 अभंग रचले. त्यांचे अभंग हे भक्ती, समाजप्रबोधन, नैतिकता आणि जीवनज्ञानाने परिपूर्ण आहेत. त्यांनी मराठीतून अभंग लिहिले, त्यामुळे सामान्य लोकांनाही ते सहज समजत होते. संस्कृत भाषेतील कठीण श्लोकांऐवजी त्यांनी लोकभाषेतून अध्यात्माचा प्रसार केला. त्यांच्या अभंगांमध्ये श्रीविठोबाच्या भक्तीची गोडी, समाजातील दोषांवर प्रहार आणि जीवनविषयक तत्त्वज्ञान आहे. त्यांच्या अभंगांमध्ये भक्तीबरोबरच अध्यात्म, नैतिकता आणि व्यावहारिक जीवनाची शिकवण आहे. कर्मकांड, ढोंगीपणा, स्वार्थीपणा आणि फसवेगिरी यावर त्यांनी कठोर भाष्य केले. काही प्रसिद्ध अभंग. वेडा झाला संसार सुखाचा मागे. संसारात माणूस सुखाच्या मागे धावतो, पण त्याला शाश्वत सुख मिळत नाही. कळस तुझ्यापाशी देखणा, पण पायाशी वीट. रचने बाहेरून दिखाऊ असलेली माणसं आतून सडलेली असतात. तुकाराम महाराजांनी हरिपाठ लिहिला, जो वारकरी संप्रदायात अत्यंत महत्त्वाचा आहे. यात नामस्मरणाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. संत तुकाराम महाराजांचा भक्तिमार्ग हा नामस्मरण आणि कर्मयोग यांवर आधारलेला होता. त्यांनी सांगितले की सत्य, भक्ती आणि कर्म हेच खरे जीवन आहे.
संत तुकाराम महाराज यांनी केवळ भगवंताची भक्तीच केली नाही, तर आपल्या अभंगवाणीद्वारे समाजात अनेक सुधारणा केल्या. त्यांनी जातीभेद, अंधश्रद्धा, कर्मकांड, आळस, दांभिकता यावर कठोर प्रहार केला आणि समाजाला नवा विचार दिला. त्यांच्या समाजसुधारणेच्या कार्याची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये खाली दिली आहेत. त्या काळात समाजात जातीभेद आणि अस्पृश्यता खूप मोठ्या प्रमाणात होती. तुकाराम महाराजांनी भगवंत सर्वांचा आहे, तो केवळ ब्राह्मणांचा नाही असे ठामपणे सांगितले. त्यांनी आपल्या कीर्तन आणि अभंगांमधून सांगितले की ईश्वराच्या भक्तीत कोणताही भेदभाव नसतो. त्यांनी शूद्र आणि दलितांना भगवंताची भक्ती करण्यासाठी प्रोत्साहित केले. देव तुझा गडी, तू तयाचा मालक असे म्हणत त्यांनी समाजातील श्रेष्ठ कनिष्ठ भेदभाव संपवण्याचा प्रयत्न केला. त्या काळात लोक अंधश्रद्धा आणि कर्मकांडांवर भर देत होते. तुकाराम महाराजांनी स्पष्ट केले की भगवंत भक्तीने मिळतो, यज्ञ, याग किंवा कर्मकांडाने नाही. त्यांनी ढोंगी बाबांना, खोट्या गुरूंना आणि खोट्या धार्मिक विधींना विरोध केला. त्यांचे अभंग पूजा, पोथी यासारख्या ओळींनी कर्मकांडांवरील त्यांचा रोष दर्शवतात. त्या काळात स्त्रियांना खूप मर्यादा घालून दिल्या जात होत्या. तुकाराम महाराजांनी स्त्रियांना देखील भगवंताची भक्ती करण्याचा आणि समाजात मानाने जगण्याचा अधिकार आहे असे सांगितले. त्यांच्या पत्नी आवलीबाई यांना त्यांनी खूप सन्मान दिला. बहिणाबाई चौधरी यांनी त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन स्वतःही अभंग रचले. समाजात काही लोक मेहनत न करता फक्त भगवंताचे नाव घेऊन जगण्याचा प्रयत्न करत. तुकाराम महाराजांनी स्पष्ट सांगितले की फक्त नामस्मरण करून चालत नाही, कष्ट करणेही गरजेचे आहे. कष्ट हा खरा धर्म आहे असे ते म्हणत. त्यांनी लोकांना इमाने इतबारे स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी काम करण्याचा सल्ला दिला. श्रीमंत, गरीब, उच्च, नीच असा भेद न मानता सर्वांनी साधे आणि पवित्र जीवन जगावे असे त्यांनी सांगितले. आम्ही जातो अमुच्या गावा, आम्हासी हरिपाठ हेची लाभावा या अभंगातून त्यांनी साधेपणाचे महत्त्व सांगितले. संत तुकाराम महाराजांचे विचार आजही समाजाला दिशा दाखवतात आणि त्यांच्या अभंगांमधून आपल्याला जीवन जगण्याची योग्य दिशा मिळते. त्यांचे समाजसुधारणेचे कार्य हे भारताच्या संतपरंपरेतील एक उज्ज्वल अध्याय आहे. पंढरपूर वारी म्हणजे भाविकांची श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा महान उत्सव. हा सोहळा महाराष्ट्रातील संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांसह हजारो वारकऱ्यांच्या सहभागाने दरवर्षी पार पडतो. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांनी पंढरपूरच्या विठोबाची भक्ती केली आणि त्यांच्या अनुयायांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली. या दोन्ही संतांच्या पादुका आळंदी ज्ञानेश्वर महाराज आणि देहू तुकाराम महाराज येथून पालखीतून पंढरपूरला नेल्या जातात. ही परंपरा सुमारे 700 वर्षांपासून अखंड सुरू आहे. लाखो वारकरी वेगवेगळ्या दिंडी समूह बनवून टाळ, मृदुंगाच्या गजरात चालतात. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत भक्त पुढे जातात. पालख्या आषाढी एकादशीला पंढरपूर येथे पोहोचतात. त्यानंतर श्री विठोबाचे दर्शन घेऊन भक्त पंढरीच्या वारीचा समारोप करतात. वारीमध्ये जात, धर्म, वर्गभेद नसतो. सर्वजण एकत्र चालतात. लाखो लोक असूनही वारी स्वतःच्या शिस्तीने चालते, कुठलाही गोंधळ नसतो. वारीने संतांचे विचार आणि हरिपाठाचा संदेश पुढे नेला जातो. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
संत तुकाराम महाराजांनी रचलेले अभंग म्हणजे ईश्वरभक्ती, सत्य, सामाजिक समता आणि नैतिकतेचे मूर्त स्वरूप होते. परंतु त्याकाळी कर्मकांडी ब्राह्मण आणि पुरोहित यांना त्यांच्या विचारधारेचा आणि अभंगरचनेचा विरोध होता. त्यांच्या शिकवणींमुळे समाजातील काही धार्मिक ठेकेदार दुखावले गेले आणि त्यांनी तुकाराम महाराजांविरुद्ध कट रचला. त्यांचे अभंग लोकांमध्ये लोकप्रिय होत होते. त्यामुळे काही ब्राह्मणांना वाटले की यामुळे त्यांच्या परंपरागत धर्मगुरुपदाला धोका निर्माण होतो. त्यांनी गंगेच्या स्नान, तुळशीच्या पूजा यासारख्या कर्मकांडांपेक्षा ईश्वरनाम आणि प्रत्यक्ष भक्ती श्रेष्ठ आहे, असे सांगितले. त्यावेळी रामेश्वर भट्ट नामक एक कर्मकांडी ब्राह्मण त्यांचा कट्टर विरोधक होता. रामेश्वर भट्ट आणि इतर काही ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांवर धर्मशास्त्राची तोडफोड करणे आणि चुकीच्या विचारांचा प्रसार करणे असा आरोप लावला. त्यांनी सांगितले की तुकाराम महाराजांनी आपली अभंगवाणी बंद करावी आणि त्यांनी लिहिलेली गाथा नष्ट करावी. तुकाराम महाराजांनी नम्रतेने विरोध केला, पण समाजाच्या दबावामुळे त्यांनी 1645 मध्ये इंद्रायणी नदीत गाथा विसर्जित केली. रामेश्वर भट्ट नामक ब्राह्मणाने त्यांना त्यांच्या गाथेची प्रत जाळण्यास किंवा नदीत टाकण्यास भाग पाडले. त्यांनी इंद्रायणी नदीत आपली गाथा विसर्जित केली. तुकाराम महाराज अत्यंत दुःखी झाले आणि एका टेकडीवर 13 दिवस उपवास केला. त्या दरम्यान भगवंताने त्यांना दृष्टांत दिला आणि त्यांना धीर दिला. काही दिवसांनी त्यांची गाथा पुन्हा जशीच्या तशी इंद्रायणी नदीच्या पाण्यावर तरंगत आढळली. हा चमत्कार पाहून विरोध करणाऱ्या लोकांची मने बदलली आणि तुकाराम महाराजांचे भक्तत्व अधिक दृढ झाले. संत तुकाराम महाराजांची गाथा नदीत टाकण्याची घटना ही त्यांच्या जीवनातील मोठा संघर्ष होता, परंतु भगवंताच्या कृपेने आणि त्यांच्या भक्तीच्या बळावर गाथा पुन्हा जशीच्या तशी परत आली आणि यामुळे त्यांच्या संतत्वावर शिक्कामोर्तब झाले. आजही संत तुकारामांची गाथा संपूर्ण महाराष्ट्रात भक्तीचा आधारस्तंभ म्हणून वाचली जाते. इंद्रायणीच्या काठी गाथा वाचितो आम्ही, तुका म्हणे आता झाले उद्धार, पारी आता उरलो नामध्येया हरी. संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे दोघेही महाराष्ट्राच्या इतिहासातील महान विभूती होते. तुकाराम महाराजांनी भक्ती, नैतिकता आणि सामाजिक सुधारणा यांचा प्रचार केला, तर शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून अन्यायाविरुद्ध लढा दिला. यांचे नाते एकमेकांशी प्रेरणादायी होते. जिथे शिवाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजांकडून भक्ती आणि नैतिकतेचा धडा घेतला, तर तुकाराम महाराजांनी शिवरायांना स्वराज्यासाठी आशीर्वाद दिले. छत्रपती शिवाजी महाराज हे संत तुकाराम महाराजांच्या अभंगांनी प्रभावित झाले होते आणि त्यांचा आदर करत होते. त्यांनी महाराजांना सांगितले की स्वराज्याची स्थापना ही भगवंताच्या कृपेने आणि जनतेच्या भल्यासाठी असावी. त्यांनी शिवाजी महाराजांना नीती, भक्ती आणि नीतिमत्ता यांचे महत्त्व समजावले. असे सांगितले जाते की शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची भेट पंढरपूर किंवा देहू येथे झाली होती. शिवाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजांना सुवर्णमुद्रांचे दान देऊ केले, पण त्यांनी ते स्वीकारले नाही. त्यांनी शिवरायांना न्यायप्रिय राज्यकारभार करण्याचा सल्ला दिला आणि राजसत्ता ही जनतेच्या सेवेसाठी असावी, असे मार्गदर्शन केले. संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाते हे भक्ती आणि पराक्रमाचे होते.
शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांच्या शिकवणीनुसार राज्यकारभार केला. दोघेही समाजासाठी प्रेरणास्त्रोत ठरले आणि आजही त्यांचा वारसा महाराष्ट्रात जिवंत आहे. संत तुकाराम महाराजांनी भक्तिमार्ग, समाजसुधारणा आणि मानवतेचा संदेश दिला. त्यांच्या अभंगवाणीमधून सामाजिक समता, नैतिकता, साधेपणा, ईश्वरभक्ती आणि परोपकार यांसारखे मूल्य जगाला मिळाले. संत तुकाराम महाराजांनी हरिनामस्मरणाला सर्वोच्च स्थान दिले. त्यांच्या मते रामकृष्ण हरी किंवा विठोबाचे नामस्मरण केल्याने जीवन शुद्ध होते. त्यांनी सांगितले की मंदिर किंवा मूर्तीपूजेपेक्षा अंतःकरणाने भगवंताची भक्ती करणे महत्त्वाचे आहे. संत तुकाराम महाराजांनी ब्राह्मणशाहीने लादलेली कर्मकांड, अंधश्रद्धा आणि जातीभेद यांचा विरोध केला. त्यांनी सांगितले की ईश्वरप्राप्तीसाठी जातपात महत्त्वाची नाही, तर भक्ती आणि प्रेम महत्त्वाचे आहे. त्यांच्या शिकवणुकीमुळे सामान्य लोकांनाही भक्तीचा मार्ग खुला झाला. संत तुकाराम महाराजांनी गृहस्थाश्रमा संसारमध्ये राहूनही ईश्वरभक्ती शक्य आहे, असे सांगितले. त्यांनी सांगितले की संसाराला सोडून जंगलात जाण्याची गरज नाही, तर भक्ती आपल्या दैनंदिन जीवनातच करावी. कुटुंबाचे पालनपोषण करणे, प्रामाणिकपणे कष्ट करणे आणि ईश्वरस्मरण करणे हे जीवनाचे उद्दिष्ट असावे. संत तुकाराम महाराजांनी लोभ, मोह, अहंकार आणि स्वार्थ यांना पाप म्हणून संबोधले. वास्तविक सुख हे लोभात नसून समाधानात आहे, असे त्यांनी शिकवले. त्यांच्या शिकवणीमुळे स्त्रियांना भक्तिमार्गात स्थान मिळाले आणि त्यांच्यासाठी नवीन दारं खुली झाली. ईश्वरभक्ती निष्काम असावी, फक्त प्रेम आणि श्रद्धेने केली पाहिजे. त्यांनी सांगितले की भगवंताला खरे प्रेम, श्रद्धा आणि सेवा हवी असते, प्रसिद्धी किंवा धन नव्हे. संत तुकाराम महाराजांची शिकवण आजही लोकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी सत्य, भक्ती, सामाजिक समता, परोपकार आणि अहंकाराचा त्याग या गोष्टींवर भर दिला. त्यांच्या अभंगांमधून समाज सुधारण्याचा संदेश मिळतो आणि आजही वारकरी संप्रदाय त्यांचा आदर्श मानतो. संत तुकाराम महाराजांचे महाप्रयाण समाधी 22 मार्च 1649 रोजी फाल्गुन वद्य द्वितीया झाले, असे मानले जाते. त्यांचे अंतर्धान म्हणजेच देहभान विसरून भगवंताशी एकरूप होणे, हे भक्तांच्या दृष्टीने एक अद्भुत आणि पवित्र घटना होती. पूर्णांक 22 शतांश मार्च 1649 रोजी ते विठ्ठलाच्या नामस्मरणात तल्लीन असताना देहूत इंद्रायणी नदीच्या काठी त्यांचे अंतर्धान झाले. भक्तांच्या मते विठ्ठलाने त्यांना वैकुंठात नेले आणि त्यांचे शरीर पृथ्वीवर उरले नाही. त्यामुळे संत तुकाराम महाराजांचे जिवंत वैकुंठगमन देहासहित स्वर्गारोहण झाले, असे वारकरी संप्रदाय मानतो. संत तुकाराम महाराजांचे समाधीस्थळ देहू, पुणे येथे आहे, जे वारकरी संप्रदायासाठी पवित्र स्थान मानले जाते. दरवर्षी आषाढी एकादशीला संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरला जाते. ही परंपरा आजही सुरू आहे. तुका म्हणे आता झाले समाधान, विठोबाच्या चरणी केले समर्पण. त्यांचे समाधीस्थळ देहू येथे आहे आणि आजही लाखो भक्त त्यांच्या शिकवणीचे अनुसरण करतात.
संत तुकाराम महाराजांनी मराठी संत साहित्य, समाजसुधारणा आणि भक्ती परंपरेवर मोठा प्रभाव टाकला. त्यांचे अभंग आजही महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतात भक्तिभावाने गाण्यात येतात. संत तुकाराम महाराजांची गाथा म्हणजेच त्यांच्या अभंगांचा संग्रह हा वारकरी संप्रदायासाठी अमूल्य ठेवा आहे. त्यांच्या अभंगांनी विठ्ठलभक्तीला एक नवीन दिशा दिली आणि समाजात नामस्मरणाचा प्रचार केला. आजही वारकरी संप्रदाय ज्ञानोबा, तुकोबाच्या जयघोषासह भजन कीर्तन करत आहे. संत तुकाराम महाराजांच्या अभंगांनी मराठी संत परंपरेला समृद्ध केले. त्यांनी संत ज्ञानेश्वरांच्या शिकवणीला पुढे नेले आणि संत नामदेव, एकनाथ यांच्या संत परंपरेत योगदान दिले. त्यांचे अभंग अजूनही भजने, भारूड, लोकसंगीत आणि नाटकांमध्ये वापरले जातात. संत तुकाराम महाराजांनी निस्सीम भक्ती आणि समाजसेवेचा संदेश दिला, जो लोकसंस्कृतीचा भाग बनला आहे. त्यांच्या शिकवणीने वारकरी संप्रदाय अधिक दृढ केला. महाराष्ट्रभर गावोगावी तुकाराम बीज आणि हरिपाठाची परंपरा जपली जाते. संत तुकाराम महाराजांचा वारसा आजही महाराष्ट्राच्या भक्तिसंस्कृतीत आणि सामाजिक चळवळीत जिवंत आहे.